श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे दुर्गाष्टमी आणि उद्या आहे रामनवमी. तर अष्टमीला आणि नवमीला देवी दुर्गेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूजा केली जाते आणि त्याचबरोबर नवमीला सुद्धा श्रीरामांची पूजा केली जाते. तर आज एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा जो मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला आज संध्याकाळी म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर उद्या संध्याकाळी रामनवमीच्या दिवशी ज्यावेळेस आपण झोपणार आहोत तर त्याच्या अगोदर तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तर हा जो मंत्र आहे तर तो कोणता आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दुर्गाष्टमी हा जो दिवस असतो तो खूप मोठा दिवस असतो. या दिवशी देवी दुर्गेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूजा केली जाते. याला महाअष्टमी असं सुद्धा म्हटलं जातं. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्रीमध्ये जी अष्टमी येत असते तर तिला विशेष महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यात अष्टमी येते, पण प्रत्येक महिन्यामध्ये अष्टमीला आपल्याला देवीची सेवा करणं तितकं होत नाही. त्यामुळे ह्या ज्या दोन नवरात्री असतात, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र, ह्या दोन नवरात्रीमध्ये देवीची दुर्गेची होईल तेवढी सेवा आपल्याकडनं झाली तर देवी आपल्यावरती खूप प्रसन्न होत असते. तर दुर्गा अष्टमी हा या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही देवपूजा वगैरे करणार आहात ना, तर देवपूजा वगैरे आपली संध्याकाळची झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, चैत्र नवरात्र हा देशभरात साजरा केला जाणारा सर्वात मोठा सण आहे. दहा दिवस चालणारा हा उत्सव देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांना समर्पित असतो. सणाच्या प्रत्येक देवी दिवशी मा दुर्गेच्या रूपाची पूजा केली जाते आणि या दिवशीच म्हणजेच नवरात्रीची जी सुरुवात आहे तर ती नऊ एप्रिलला झाली आहे आणि समाप्ती ही सतरा एप्रिलला असेल, म्हणजेच उद्या याची समाप्ती असणार आहे. चैत्र नवरात्रीत मा दुर्गेची नऊ रूपे पूजली जातात. मा शैलपुत्री, मा ब्रह्मचारिणी, मा चंद्रघंटा, मा कुष्मांडा, मा स्कंदमाता, मा कात्यायनी, मा कालरात्री, महा मा महागौरी, मा सिद्धदात्री, मा ह्या देवीच्या नऊ रूपांची या नवरात्रीत पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीच्या नवव्या आणि शेवटच्या दिवशी मा सिद्धदात्रीची पूजा केली जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार मा सिद्धदात्री ही सर्वोच्च शक्ती आहे जी तिच्या भक्तांच्या मनावर राज्य करू शकते आणि त्यांना शिस्तबद्ध जीवन जगू शकते. भक्तिभावाने आणि समर्पणाने मा सिद्धदात्रीची पूजा केल्याने भक्ताला सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. मा सिद्धदात्री लाल साडी नेसून कमलाच्या फुलांवर विराजमान आहे. तिचे चार हात चार शस्त्रे आहेत. नव चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी मा सिद्धदात्रीच्या भोगासाठी तीळ किंवा तिळगुळाचे जे लाडू असतात तर ते आपण अर्पण करू शकतो किंवा मग ड्रायफ्रूटचे जे लाडू आहेत तर ते तुम्ही घरीच तयार करून ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने महासिद्धिदात्रीची तुम्ही संध्याकाळी उद्या पूजा करायची आहे आणि आज संध्याकाळी सुद्धा तुम्ही देवीची पूजा करायची आहे. त्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांची सुद्धा आपल्याला सेवा पूजा अर्चना करायची आहे. प्रभू श्री रामचंद्रांची उद्या कशा पद्धतीने पूजा करायची याचे चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. संपूर्ण माहिती अगदी सविस्तरपणे दिलेली आहे की आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांची सेवा पूजा अर्चना कशा पद्धतीने करायची आहे ते. तर उद्या आणि आज तुम्हाला हा जो मंत्र मी सांगत आहे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आज दुर्गाष्टमी आहे, उद्या दुर्गा नवमी आहे, त्याचबरोबर रामनवमी आहे. त्यामुळे हा जो एक मंत्र सांगत आहे, जर तुम्हाला देवी दुर्गेची सेवा करायची असेल तर हा एक मंत्र सांगत आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि प्रभू श्री रामचंद्रांची जर सेवा करत आहे करायची असेल तर अजून एक मंत्र सांगणार आहे. तर ह्या दोन मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे आज संध्याकाळी आणि उद्या. तर हे दोन दिवस तुम्हाला देवी दुर्गेची आणि प्रभू श्री रामचंद्रांची पूजा करायची आहे. कारण अष्टमी ही एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे आज आणि त्याच्यानंतर नवमी चालू होणार आहे. त्यामुळे ह्या दोन दिवसामध्ये होईल तेवढी सेवा ही आपल्याला देवी दुर्गेची आणि प्रभू श्री रामचंद्रांची करायची आहे. तर मंत्र कोणता आहे बघा. तर आज तुम्हाला संध्याकाळी जो मंत्र म्हणायचा आहे तर काय करायचं आहे बघा, ज्यावेळेस आपली देवपूजा होईल, देवपूजा झाली की त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे संध्याकाळी आणि त्यानंतर तुम्हाला हा जो मंत्र आहे तर माळ हातात घ्यायची आहे आणि एकशे आठ वेळेस हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, ओम ह्रीम दुम दुर्गये नमः, ओम ह्रीम दुम दुर्गये नमः. ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम ह्रीम दुम दुर्गये नमः. तर हा जो मंत्र आहे तर तो आज तुम्हाला म्हणायचा आहे आणि उद्यासुद्धा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. असं तुम्हाला दोन दिवस करायचं आहे. त्यानंतर उद्या प्रभू श्री रामचंद्रांचा जो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तर तो म्हणजे ओम राम रामाय नमः, ओम राम रामाय नमः. ह्या जो मंत्र आहे तर ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर हे जे दोन मंत्र तुम्हाला सांगितलेले आहे तर एक एक माळ दोन्ही मंत्रांची तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. तुम्हाला ज्या वेळेस वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही संध्याकाळी करू शकता. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. आपण जीवनामध्ये जे काही वाईट कर्म पाप केलेले असतात आणि त्याची परतफेड हे आपल्याला करावीच लागते. ज्यावेळेस आपण हे स्तोत्र आणि मंत्र म्हणतो तर त्यावेळेस देवी दुर्गेचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. देवी दुर्गा ही मा साक्षात माता पार्वती आहे आणि माता पार्वती ही प्रत्येकाची माता आहे. त्यामुळे तिचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त झाला तर जीवनातील सर्व जे काही त्रास, दुःख, संकटे, अडचणी आहेत ना तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. मनामध्ये ज्या काही इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी हा जो उपाय आहे तर तो खूप प्रभावी उपाय आहे. तर नक्की हा जो उपाय तो करा. ज्यावेळेस आपण हे स्तोत्र आणि मंत्र घरामध्ये म्हणतो तर त्यावेळेस घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी कुठेतरी दडून बसलेल्या असतात तर त्या निगेटिव्ह एनर्जी दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि त्याचबरोबर बघा, जे काही दोष घरामध्ये तयार झालेले असतात, वास्तुदोष म्हणा, पितृदोष म्हणा, हे जे काही दोष घरामध्ये तयार झालेले असतात तर ते दोषसुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता अशा पद्धतीचे हे जे दोन मंत्र आहे परत एकदा तुम्हाला सांगते. दुर्गा देवीचा जो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तो म्हणजे ओम ह्रीम दुम दुर्गये नमः हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो प्रभू श्री रामचंद्रांचा मंत्र आहे तो म्हणायचा आहे तो म्हणजे ओम राम रामाय नमः, ओम राम रामाय नमः हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. हे दोन मंत्र म्हणा, नक्कीच तुम्हाला आपल्या परमेश्वराचा साक्षात्कार होईल. जे काही जीवनामध्ये का वाईट कर्म पाप आहे त्याचे जे भोग आपल्याला भोगावे लागतात, ज्यामुळे अनेक अडचणी आपल्या जीवनात येत असतात, तर त्या अडचणीसुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे, नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ शेअर नाही करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून समोरच्या व्यक्तीची नक्कीच मदत होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.